तर Bigg Boss Marathi Season 6ची लोक खूप जास्त प्रतीक्षा करत आहेत आणि त्यांच्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण देणार आहोत की नेमकं कधी हे Bigg Boss Marathi Season 6 सुरू होऊ शकतं आणि त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, त्याआधी तुम्हाला सांगायची इच्छा आहे मला की आता मराठी प्रेक्षकांना खूप जास्त रियालिटी शोजची जी काय आहे ती सवय लागायला लागलेली आहे. जसं की हिंदीमध्ये चालू आहे आता की खतरो के खिलाडी आहे, नंतर हिंदीमध्ये त्या रोडीज आहे, त्यानंतर स्प्लिट्सविला आहे, बिग बॉस आहे, OTT आहे. या संपूर्ण गोष्टी ज्या चालू आहेत ना, त्या सेम गोष्टी आता मराठीमध्ये देखील लोकांना त्याच्या सवयी लागायला लागलेल्या आहेत. कारण की आता चल भावा सिटीमध्ये हा शो संपला आणि लगेच आता लोकांच्या इच्छा सुरू झाल्या आहेत की Bigg Boss Marathi 6 देखील पटकन यावं आणि आम्ही पूर्णपणे त्यामध्येच असावं, आम्हाला कंटिन्युअसली एंटरटेनमेंट भेटायला पाहिजे. तर या दृष्टिकोनातूनच आता या संपूर्ण गोष्टी चालू आहेत आणि मराठीमध्ये देखील आता रियालिटी शोजचा बोलबाला हा चालू होणार आहे, चालू झालेला आहे. कारण की गेल्या वर्षीचा Bigg Boss Marathi Season 5 होता ना, त्यांनी संपूर्ण रेकॉर्ड्स तोडले होते आणि गेल्या वेळेसचा बिग बॉस आला होता 27-28 जुलैच्या अराउंड आला होता. आता बघू या वर्षीचा कधी येणार आहे, तर त्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. तर या वर्षी गेल्या वेळेसपेक्षा देखील थोडासा कदाचित उशीर होऊ शकतो, कारण की काही सूत्रांकडून मला असं कळालेलं आहे की थोडासा वेळ असणार आहे बिग बॉस सुरू होण्याला यावेळेस. पण Bigg Boss Marathi Season 6 जो आहे तो या वर्षीच म्हणजे 2025 मध्येच आपल्याला कलर्स चॅनलवर बघायला मिळणार आहे आणि तो थोडासा डिले झालेला आहे. काय कारणं झालेली आहेत ते अजून समोर आलेले नाही आहेत, पण डेफिनेटली पुढच्या येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये 100% आपल्याला प्रोमो बघायला मिळू शकतो आणि जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिना हा लेट होऊ शकतो गेल्या वेळेसपेक्षा. कारण की आता हिंदी पण कदाचित मध्ये येऊ शकतं, कारण की आता मल्याळम पण तिकडे चालू झालेलं आहे. असं सगळ्या प्रकारचे जे बिग बॉस आहेत ते आता हळूहळू चालू व्हायला लागलेले आहेत आणि मराठी आणि हिंदीचं एकत्र आल्यानंतर थोडाफार क्लॅश तर I think यावेळेस होऊ शकतो. कारण की हिंदीचं बिग बॉस असं बोलत आहेत की यावेळेस 5-6 महिने चालणार आहे. आता काय त्याचं तथ्य आहे ते प्रेस कॉन्फरन्सलाच कळेल आपल्याला की बिग बॉसचा जो हिंदीचा मेन सीझन आहे तो नेमका किती मोठा आहे आणि तो जर 6 महिन्याचा असेल तर बिग बॉस मराठी तर अजून 6 महिने पुढे नाही ढकलू शकत. मोस्ट प्रोबेबली ते दोन्ही सीझन कदाचित एकत्र चालू होऊ शकतात किंवा मग बिग बॉस हिंदीचा 19वा सीझन न येता सध्या OTTचा सीझन सध्या येऊ शकतो. अशा कुठल्या भरपूर प्रकारच्या पॉसिबिलिटीज आहेत, घडू शकतात. कारण की आपण तर मेकर्स नाही आहेत, आपण तर प्रोड्युसर नाही आहेत, त्यामुळे आपण काही शब्द देऊ शकत नाहीत. पण Bigg Boss Marathi Season 6 हा कधी सुरू होणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे की थोडासा हा उशीर यावेळेस आपल्याला बघायला मिळणार आहे गेल्या वेळेसपेक्षा. कारण की आज तारीख जर बघायला गेलो आपण तर आज ऑलमोस्ट 10 तारीख आहे, 10 जून. पुढच्या 5 ते 10 दिवसामध्ये समजा जर प्रोमो आला तर समजून जा की 2-4 ऑगस्टच्या अराउंड हा Bigg Boss Marathi Season 6चा सीझन आपल्याला बघायला मिळू शकतो. पण हाच जर 15-20 दिवस अजून पुढे गेला, जुलैमध्ये जर प्रोमो आला तर बघायला गेलं तर जो ऑगस्टचा 15, 17, 18, 20 तारीख अशी उजडू शकते. अशा सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत मित्रांनो. तर तुमचं काय मत आहे, तुम्हाला Bigg Boss Marathi Season 6 हा कधी बघायचा आहे, तुम्ही किती एक्सायटेड आहात, या संपूर्ण गोष्टी कमेंटमध्ये सांगा. कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.